श्री गुरुदेव दत्त. माता शैलपुत्रीच्या जन्माची कथा. शैलपुत्री माता सती असेही म्हणतात. सती प्रजापता पिता दक्ष यांची कन्या होय. वडिलांच्या विरोधात जात सती मातेने भगवान शिवाशी विवाह केला होता. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी त्यांनी सर्व देवी देवतांना आमंत्रण पाठवले, परंतु भगवान शिवाला नाही दे <clears throat> नाही पाठवले. देवी सतीला आमंत्रण येणार हे चाल चांगलेच माहीत होते, पण ते तसे झाले नाही. ती त्या यज्ञाला जायला हताश होती, पण भगवान शंकरांनी नकार दिला. यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळालेले नाही, त्यामुळे ते तेथे जाणे योग्य नसल्याचे त्यांनी सांगितले. सती राजी झाल्या नाही आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिल्या. शेवटी स्त्री हट्ट प पुरवत शिवांनी सतीला तेथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तेथे वडील प्रजापिता दक्ष यांच्या घरी पोचली, तेव्हा तिने पाहिले की कोणतेही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची चौकशीसुद्धा केली नाही. केवळ आईने सीता मातेला प्रेमाने मिठी मारली. एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली. तसेच सतीची पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला. खुद राजा दक्ष यांनीही त्यांचा अपमान करण्याची संधी सोडत नाहीत. हे सगळे पाहून माता सती दुःखी झाल्या. त्यांना स्वतःचा आणि भगवान शंकराचा अपमान सहन होत नव्हता. त्यामुळेच रागाच्या भरात सतीने त्यांचा त्याच यज्ञात अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवाने त्या यज्ञनाश केला आणि त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालय हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने तिचे नाव शैलपुत्री पडले. असे कसे आहे माता शैलपुत्रीचे स्वरूप? माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहेत. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षणक देखील रक्षण देखील रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातातील त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे.